सध्या जनावरांच्या चाऱ्यासाठी हत्ती गवताची लागवड केली जाते. मात्र रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या शेतामध्ये हत्ती गवत लागवड करताना त्याचं पीक रस्त्याकडेपर्यंत येऊ लागतंय. त्यामुळं अशा रस्त्यावरून वाहनं बाजूला घेताना साईड पट्टीवर उगवलेल्या गवतामध्ये घुसून अपघात होण्याची शक्यता आहे. हिरव्या चाऱ्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणावर हत्तीग्रास लागवडीसाठी वळलेत. हे गवत प्रथिनयुक्त असून जनावरांसाठी फायदेशीर आहे. मात्र शेताच्या सीमांवर आणि रस्त्याच्या बाजूच्या पट्ट्यांवर हे गवत लावल्यानं वाहनधारकांना अडथळा निर्माण होतोय. ग्रामीण भागात रस्त्याच्या कडेला वाढणाऱ्या गवतामुळं वळणांवर किंवा अपारदर्शक जागांवर अपघातांची शक्यता वाढली आहे. काही ठिकाणी गवतामुळं वाहनचालकांना रस्ता दिसतच नाही. ही ठिकाणं गंभीर अपघातांना कारणीभूत ठरू शकतात. वाहतुकीच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं रस्त्यांच्या बाजूचे पट्टे मोकळे ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. प्रशासनानं त्याकडं गांभीर्यानं पाहणं आवश्यक आहे.